नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. खरं तर एक लाखापेक्षा जास्त पगार नको, पन्नास हजारापेक्षा जास्त पेन्शन नको. नागपूरच्या या कडाक्याच्या थंडीत रस्त्यावर झोपलेल्या या अंगणवाडी सेविका, आशा सेविका बघून या सेविकांच्या मोर्चासोबतच ग्रामपंचायत उमेदचे कर्मचारी, समग्र शिक्षा व विविध विभागातील कंत्राटी कर्मचारी यांचे तीव्र आंदोलने होत होती. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता नागपूरच्या या कडाक्याच्या थंडीवर थंडीत रस्त्यावर झोपलेल्या या अंगणवाडी सेविका, आशा सेविका यांचं हाल व यांच्या मागण्या, यांचं आंदोलन या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हा अपडेट काय आहे. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. कंत्राटीकरण आता अंगावर येते आहे. एक लाखांपेक्षा जास्त पगार नको, पन्नास हजारापेक्षा जास्त पेन्शन नको. नागपूरच्या या कडाक्याच्या थंडीत रस्त्यावर झोपलेल्या या अंगणवाडी सेविका, आशा सेविका बघून भडभडून आले. या सेविकांच्या मोर्चासोबतच ग्रामपंचायत उमेदचे कर्मचारी, समग्र शिक्षा व विविध विभागातील कंत्राटी कर्मचारी यांची तीव्र आंदोलने होती. कंपनीद्वारे जी भरती होते त्यातून होणाऱ्या भ्रष्टाचाराविरुद्ध व शोषणाविरुद्ध संघटित झालेले कर्मचारी यात या ठिकाणी होते. खरं तर आजचे काम काढून घेऊ, पुढचे पुढे बघू असा दृष्टिकोन घेऊन शासनाने खरं तर आजचे काम काढून घेऊ, पुढचे पुढे बघू असा दृष्टिकोन घेऊन शासनाने जी जी भरती केली आता ती आता अंगावर येते आहे. सर्व शिक्षा अभियान दोन हजार एक मध्ये सुरू झाले आणि आज आज पंचवीस वर्ष आशेवर ते काम करत आहेत. आज पगार करायला पैसे नाहीत म्हणून म्हणून प्रत्येक विभागात कंत्राटी भरती सुरू झाली आहे. प्राध्यापक ते अंगणवाडी सेविका अशी मोठी यादी आहे, पण या सर्वांना या सर्वांना अतिशय कमी मानधन दिले जाते. आणि विशेष बाब ही की सर्वात जास्त काम हे कंत्राटी सेवक आज करत आहेत. बचत गटाची इतकी मोठी यशस्वी चळवळ, आरोग्याचा इतका मोठा प्रश्न, कुपोषणाचे आवाहन, सर्वांना शिक्षण देणारे समग्र शिक्षापासून कंत्राटी तलाठी, कंत्राटी ग्रामसेवक यापासून ग्रामपंचायत कर्मचारी आणि सर्व विभागातील कंत्राटी आज अतिशय चांगले काम करत आहे. विरोधाभास हा की ज्याला पूर्ण पगार आहे तो नोकरीत कायम झाला की अपवाद वगळता ढेपाळतो, काम तेवढ्याच तेवढे करतो आणि सगळ्या विभागाची मदार ही आज या कंत्राटी सेवांवर आहे. अधिकारी हमखास यांनाच या ठिकाणी काम सांगतात.
पण पण ही सहानुभूती असू असूनसुद्धा आज पंचावन्न टक्के रक्कम बजेटमध्ये पगार पेन्शनवर खर्च होत असेल तर कोणतेच सरकार आता हा खर्च वाढू देणार नाही. इथून पुढची सर्व भरती ही कंत्राटीच असणार आहे. गुजरातचे मुख्यमंत्री असताना माननीय श्री नरेंद्र मोदी यांनी तेव्हाचे पंतप्रधान माननीय श्री मनमोहन सिंग यांना पत्र लिहून सातवा वेतन आयोग लागू करू नका, कारण कारण त्यातूनच कंत्राटीकरण वाढेल असा इशारा दिला होता. आणि नंतर मात्र मोदी पंतप्रधान झाले आणि त्यांनीच सातवा वेतन आयोग लागू केला. खरं तर ही आपल्या नेत्यांची विसंगती आहे. एकाच महाविद्यालयात अडीच लाख पगार घेणारा प्राध्यापक आणि तितकेच किंबहुना त्यापेक्षा जास्त काम करून अठ्ठावीस हजार घेणारा कंत्राटी प्राध्यापक काम करत आहे. समान काम समान वेतन हे तत्व गेले कुठे? पुन्हा प्रश्नचिन्ह. बघा पुढे, तेव्हा आठवा वेतन आयोग द्या आणि कंत्राटी कर्मचारी यांनाही सेवेत घ्या, पगार वाढवा असे होणार नाही. ज्यांची पगारवाढ झाली आहे ती तुम्हाला इथून पुढे थांबवावी लागणार आहे व तो पैसा कंत्राटी कर्मचारी यांच्याकडे वळवावा लागेल. एकाच वेळी आहे त्यांना लाखोंचे पगार आणि दुसरीकडे याचीही वाढ करा हे बोलणे योग्य असले तरी असे कोणतेच सरकार करणार नाही. एक लाखाचे पुढे पगार नाही व पन्नास हजाराच्या पुढे पेन्शन नाही, एक लाखाचे पुढे पगार नाही व पन्नास हजाराच्या पुढे पेन्शन नाही असा धोरणात्मक निर्णय घ्यावा लागेल. तरच तरच आपण या बजेटमध्ये जास्तीत जास्त कंत्राटी कर्मचारी यांना चांगले वेतन देऊ शकू. यात यात खरं तर सरकारची बाजू मी घेत नाहीये, पण नऊ लाख कोटी कर्ज आणि वेतनावर पंचावन्न टक्के जाणाऱ्या राज्यात आहे त्याचे पगार कमी करून किंवा इथून पुढे वाढवू देता कामा नये. आज तीन लाख पगार घेणारा प्राध्यापक निवृत्त होतो आणि त्यांचे पेन्शन बसते एक पॉईंट पंचवीस लाख, की ज्यात पाच कंत्राटी कर्मचारी बसतील व पुढे ते वाढतच जाते. तेव्हा सर्वांना पेन्शन मिळण्यासाठी कलेक्टर असो की शिपाई, पन्नास हजारांचे पुढे कोणालाच पेन्शन नको आणि एक लाखांच्या वर कोणालाच पगार नको अशी भूमिका राज्य म्हणून घ्यावी लागेल आणि ती राज्यपाल, मुख्यमंत्री, आमदार, कर्मचारी सर्वांना लागू करावी आणि त्यातून उरलेली रक्कम हे कंत्राटी कर्मचारी यांची वाढवायला हवी. खरं तर अनेक जण म्हणतील की सरकार महामार्गसारखी उधळपट्टी करते, लाडकी बहीण योजनासारख्या योजना आणते, भ्रष्टाचार करते, ती रक्कम यांना द्यायला हवी. अगदी बरोबर आहे, पण ते थांबवण्यासाठी रस्त्यावर यावे लागते. पण असे सल्ले फेसबुकवर देणारे कृती करत नाही, त्यामुळे ती लूट तशीच सुरू आहे. त्यामुळे पूर्णपणे ते चुकीचे असूनही उपलब्ध बजेटमध्येच विचार करावा लागणार आहे आणि हे सर्व थांबवण्यासाठी कर्मचारी संघटना यांनाच, फक्त यांनाच या ठिकाणी आक्रमक व्हावे लागेल. बघा पुढे, खरं तर मला विनंती सर्व कर्मचारी संघटना यांना करावी वाटते की आजपर्यंत खरं तर आजपर्यंत तुम्ही खूप लाभ पदरात पाडून घेतले आहेत, तेव्हा आता कोणतेही वेतन आयोग न मागता, वेतन वाढ न मागता त्या बदल्यात सरकारने सर्व कंत्राटी कर्मचारी यांचे मानधन पन्नास हजार कमीत कमी करावे व ते वाढवत न्यावे अशी मागणी करावी व आपल्या बंधुभावाचे दर्शन घडवावे. आणि ते करताना सरकार जी उधळपट्टी करते, ती चुकीच्या ठिकाणी खर्च करते, त्याबद्दल सतत बोलत राहून ती रक्कम बचत होईल अशीही भूमिका घ्यावी. तोपर्यंत आपल्या ताटात यांना बसवून घेण्यासाठी कृतीयुक्त पाठिंबा आवश्यक आहे, तरच तरच हे प्रश्न या ठिकाणी पुढे जातील. या थंडीत झोपलेल्या या अंगणवाडी सेविका आणि आशा सेविका यांना आता संघटित वर्गांच्या पाठिंब्याची ऊब हवी आहे. बघा, हेरंब कुलकर्णी यांनी खूप सुंदर असं या ठिकाणी माहिती दिलेला आहे. खूप सुंदर या त्यांनी या ठिकाणी हे जे लेख या ठिकाणी कालच्या या अंगणवाडी सेविका, आशा सेविका थंडीत या ठिकाणी झोपलेलं पाहून या नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये प्रचंड असा मुद्दा या ठिकाणी गाजवलेला आहे. पुन्हा एकदा आपल्या संपूर्ण महाराष्ट्रभरातून आपल्या अंगणवाडी सेविका आणि आशा सेविका यांच्याकडून आपल्या हेरंब कुलकर्णी सरांना खूप खूप सॅल्यूट, ज्यांनी खरंच या अशा अन्यायकारक प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम आपल्या लेखाच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि हा व्हिडिओ देखील जास्तीत जास्त संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवा, जेकडून जेणेकरून सर्व ज्या मागण्या आहेत त्या मागण्या ज्या आहेत एकूणच आपल्या हक्कासाठी, आपल्या न्यायासाठी आपण कशा पद्धतीने लढत आहोत व पुढे देखील लढणार आहोत याची ही ज्वलंत भूमिका मांडणारी हा लेख सरांचा आहे. खूप खूप अभिनंदन. बघा, अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेट आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आम्ही तुमच्या समोर घेऊन येणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.